मिलनासाठी आलेला होता. राज्य.
मी माझं दर्शन घेतले ते नाशिकच्या काळाराम मंदिरात जास्त घेतले. अयोध्येनंतर अयोध्येनंतर काळाराम मंदिर हे माझ्यासाठी कायम श्रद्धेची जागा. खरं म्हणजे रामनवमीला देशभरामध्ये, महाराष्ट्रात ठिकठिकाणी उत्सव साजरा होतात. पण हे जे मंदिर त्याचा या देशातल्या सामाजिक संघर्ष आणि चळवळीशी फार मोठे योगदान आणि खरं म्हणजे जशी पांडुरंगाची पूजा होते आषाढ एकादशी, तशी इथे रामनवमीला शासकीय पूजा व्हावा. इथे शासकीय शासकीय पूजा व्हायला पाहिजे आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी ती पूजा केली पाहिजे. कारण हे फक्त धार्मिक स्थान नाही, तर महाराष्ट्राचं एक देशाचं एक सामाजिक चळवळीचं मोठं केंद्र होतं. मुख्यमंत्र्यांनी यायला पाहिजे होते, पण माझ्या माहितीप्रमाणे देवेंद्र फडणवीस तीर्थयात्रा फार करतात, पण गेल्या वीस पंचवीस वर्षापासून ते काळाराम मंदिरात का आले नाहीत, हा माझ्यापुढे काय प्रश्न. का हा बहुजनांचा देव आहे म्हणून आले नाही की त्यांच्या मनामध्ये काय काळाराम मंदिराविषयी काय अडी आहे का, मला माहित नाही. असं असू नये. पांडुरंगाच्या पूजेवर शासकीय पूजा व्हावी असं डॉक्टर आंबेडकर, साने गुरुजी असे महान लोकांनी ते संघर्ष केलेला आहे बहुजनाचा, आणि म्हणून आम्हाला हा काळाराम जो आहे हा सगळ्यात प्रिय. राम एकच, काळाराम आम्हाला यासाठी प्रिय. त्याचे दरवाजे त्या मंदिराचे काही लोकांनी बंद केले. आंबेडकरांसारख्या नेत्यांना, साने गुरुजींसारख्या नेत्यांना गुन्ह्याला लागला. म्हणून इथे महाराष्ट्राचं जे काय आपण पूर्वी महाराष्ट्र म्हणतो ना, त्या पुरोगामी महाराष्ट्राचंही देवस्थान, म्हणून आम्ही इथे येतो.
संघाच्या लोकांना दिली. पुण्याची माजी महापौर आहेत शांतीलाल सुरतवाला यांनी केलं.
खिलारे बघा, ते सगळं समोर आलेलं आहे. फार चौकशी करताय. इस्पितळ ही किमान माणुसकी दाखवायची जागा आहे. ती किती मोठा असू द्या, ते अंबानीचा, अडाणीचा असू, मुंगेचा असू असू द्या, किमान माणूस दाखवा असेल ते इस्पितळ आहे. त्याच्यामुळे प्रत्येकानं ते विचार केला पाहिजे. धंदा होतो ना, करू नका, करू नका.
मागं असंच वक्तव्य नीलम गोऱ्हे यांनी देखील केलं होतं.
मला माहिती
साहेब, बारामतीत माझ्या एवढं काम करणारा आमदार यापुढे
कोण.
शरद पवार पवारांना चिमटा काढणं त्यांना परवडणार.
मंत्री काही मंत्री गिरीश यांचे I I S अधिकाऱ्यांसोबत संबंध आहे असा गौप्यस्फोट जो आहे तो एकनाथ खडसे यांनी केलेला आहे.
शरद पवारांनी लोकांना.
कोणाबरोबर?
एक I S अधिकाऱ्यांसोबत आणि त्यांचे जर रेकॉर्ड बाहेर काढले दहा वर्षातले तर बाहेर.
Girish महाजनांचे.
मध्ये कुठे या गोष्टी करायची?